बुद्धीचा आवाकाच नाही आमचा तो कळण्या इतका. पण माऊली खरंच आहेत का असं म्हटलं तेव्हा मला इतका राग आला होता खरं तर, पण मी थोडा संयम ठेवला आणि म्हटलं माऊली आहेत, फक्त डोकं टेकवणारा कंसात तुझ्यासारखा दगड नसावा म्हणजे मिळवलं. माऊली आहेत अजून? म्हटलं हो, ते एकटे आहेत, आपण सगळे निर्जीव मेलेलो आहोत, ते एकटे जिवंत आहेत, ही परिस्थिती. मग गोविंद ते काया, काय भाव असेल गुलाबराव महाराजांचा. ते प्रवचनाला बसलेत आणि त्यांचे शिष्य अनुयायी होते. मुमुक्षू नावाचं जुने, आपण सगळी मंडळी जुनी जाणती आहात, आपल्या सगळ्यांना तो ते माहिती आहे. मुमुक्षू नावाचं एक मासिक निघायचं, त्या मासिकाचे संपादक ल रा पांगारकर, लक्ष्मण रामचंद्र पांगारकर. ते समाधीला अभिषेक करायला त्यांना मिळाला. ते आले, म्हणाले माझं भाग्य आज माऊलींच्या समाधीचा अभिषेक मी करतोय. आणि अक्षरशः षोडशोपचार सगळी सेवा पूजा सुरू आहे, गंधलेपन चालू आहे, पंचामृत लेपन चालू आहे आणि अष्टसात्विक भाव जागृत.